नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत पुण्याच्या दीनानाथ हॉस्पिटलमध्ये घडलेल्या एका दुर्दैवी प्रसंगाविषयी. दीनानाथ हॉस्पिटलने एका रुग्णाला उपचार करताना पैशाची हाव धरली आणि अक्षम्य हेळसांड केली, त्यामुळे या रुग्णाचा मृत्यू झाला असा आरोप गेले आठ दिवस होतोय. नुसताच आरोप होतोय असं नाही, तर हे प्रकरण बाहेर आल्यानंतर प्रक्षोभ झाला, राजकीय प्रक्षोभ झाला. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या हॉस्पिटलशी संबंधित एकटा एका डॉक्टरच्या नातेवाईकाच्या हॉस्पिटलवर हल्ला केला. भाजपच्या नेत्यांनी त्याचं कौतुकही केलं, भाजपच्या दुसऱ्या गटाच्या नेत्यांनी त्याचा निषेध केला, हे योग्य नाही असं म्हटलं. एकूण या प्रकरणाला वैद्यकीय क्षेत्राच्या बाहेर नेऊन त्याला राजकीय वळण देण्याचाही प्रयत्न झालेला आहे. आजचा दिवस अशासाठी महत्त्वाचा आहे की आज दीनानाथ हॉस्पिटलमधल्या या प्रकाराविषयी सरकारच्या आरोग्य खात्याने नेमलेल्या समितीचा अहवाल बाहेर आलेला आहे. हा अहवाल महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी आपल्या पत्रकार परिषदेत त्यातला महत्त्वाचा भाग वाचून दाखवला. खरं तर या प्रकरणी सरकारने एक समिती नेमायला हवी होती, पण सरकारने एक नाही तर तीन तीन समित्या नेमल्या आहेत. कदाचित आपण काहीतरी करतोय, कारवाई करतोय हे दाखवण्याची सर दाखवण्यासाठी सरकारला याची गरज वाटली असावी, पण आरोग्य खात्याची एक समिती जिचा अहवाल आज बाहेर आला, त्यानंतर हा माता मृत्यू असल्यामुळे, एका मातेचा मृत्यू झालेला असल्यामुळे माता मृत्यू समितीचा अहवालही येणार आहे. तीही समिती चौ चौकशी करते, चौकशी पूर्ण झाली आहे. आज संध्याकाळपर्यंत अहवाल येईल असं सांगितलं जात आहे. आणि उद्या धर्मदा धर्मदाय आयुक्तांच्या समितीचा अहवाल येणार आहे. याचं कारण हे हॉस्पिटल जे आहे ते धर्मदाय हॉस्पिटल आहे, चॅरिटेबल हॉस्पिटल आहे, जरी ते नावात असं लिहित नसले तरी, त्यामुळे धर्मदाय आयुक्तही याची चौकशी करतात. असे तीन तीन अहवाल येणार आहेत हे लक्षात घ्या. पण यातल्या एका समितीचा अहवाल आज आलेला आहे आणि पहिली विकेट पडलेली आहे. मी हे अशासाठी म्हणतोय की हा अहवाल येताच या प्रकरणाशी संबंधित आरोपित डॉक्टर डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी राजीनामा दिलेला आहे आणि दीनानाथ हॉस्पिटलचे डीन धनंजय केळकर, डॉक्टर धनंजय केळकर यांनी पत्रकार परिषद घेऊन आज असं सांगितलं की दिना दीनानाथ हॉस्पिटलचा जो ट्रस्ट आहे, विश्वस्त निधी जो आहे, तो डॉक्टर सुश्रुत घैसास यांचा राजीनामा मंजूर करेल अशी अपेक्षा आहे, असं त्यांना वाटतंय. काय चाललाय हा प्रकार? एकच अहवाल आलाय, त्या अहवालामध्ये काही स्पष्ट म्हटलेलं आहे की नाही यावरून वाद आहे. लक्षात घ्या, आज रुपाली चाकणकर यांनी या अहवालासंबंधी आपल्या पत्रकार परिषदेत सांगितलं, पण पत्रकारांनी अक्षरशः त्यांना घेरलं आणि तुम्ही दीनानाथ हॉस्पिटलवर सरकार कारवाई करणार आहे की नाही हे सांगा असं अक्षरशः बजावलं. याचं कारण कारवाई करणार आहे की नाही सरकार, दीनानाथ हॉस्पिटलला दोषी मानताय का सरकार, दीनानाथ हॉस्पिटलची चूक झाली आहे, रुग्णसेवेबाबत त्यांनी हेळसांड केली आहे, मेडिकल नेग्लिजन्सची ही केस आहे असं या अहवालात म्हटलं आहे का, असे शंभर प्रश्न रुपाली चाकणकर यांना विचारण्यात आले. मला मुळात आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय की हा अहवाल आलाय वगैरे ठीक आहे, त्या अहवालातलं तपशील मी तुम्हाला सांगीन, पण हा अहवाल आरोग्यमंत्र्यांनी जाहीर करण्याऐवजी महिला आयोगाच्या अध्यक्षांनी का जाहीर केला हे मला कळत नाही. म्हटले म्हणजे आरोग्यमंत्री या अहवालाची जबाबदारी टाळतायत का? आरोग्यमंत्री या अहवालापासून दूर राहू इच्छित आहेत का? सरकारला या पातळीवर या अहवालाची जबाबदारी घ्यायची आहे नाही नाही आहे का? हे प्रश्न येतात. आणि तीन तीन समित्यांचे अहवाल येणार आहे. तीन समित्यांच्या अहवालामध्ये जर फरक असेल तर ती जी तफावत आहे त्या तफावतीचा आधार घेऊन दीनानाथ हॉस्पिटलला या प्रकरणातून मोकळं करण्याचा डाव कोणी रचतंय का, हाही माझ्या मनात प्रश्न आहे. कारण हा सरकारी डाव असू शकतो. हे बघा, दीनानाथ हॉस्पिटल हे मंगेशकरांशी संबंधित आहे, मंगेशकरांचं कुटुंब हे हिंदुत्ववादी कुटुंब आहे, आज राज्यामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे, त्यामुळे दीनानाथ हॉस्पिटलला वाचवायला अनेक राजकारणी पुढे येऊ शकतात, दिल्लीहूनही निरोप येऊ शकतो. म्हणूनच हा अहवाल आता जाहीर झालेला आहे. दुसरा अहवाल आज संध्याकाळी जाहीर होईल असं सांगितलं जात आहे, तिसरा अहवाल सकाळी जाहीर होईल. आणि तिन्ही अहवालामध्ये जर तफावत असेल, जर कुठेतरी फट असेल तर त्या फटीचा आधार घेऊन दीनानाथ हॉस्पिटलला माफ केलं जाणार नाही किंवा जुजबी शिक्षेवर सोडलं जाणार नाही याची खात्री मला वाटत नाही. लक्षात घ्या, पहिल्या अहवालानंतर जे जबाबदार डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांनी, डॉक्टर सुश्रुत घैसासनी राजीनामा दिलाय. म्हणजे डॉक्टरांना राजीनामा द्यायला लावायचा आणि मग म्हणायचं बघा संबंधित डॉक्टरांनी तर राजीनामा दिला, मग आता हॉस्पिटलला का दोष द्यायचा? हॉस्पिटल लोकोपयोगी आहे, एवढ्या रुग्णांची सेवा करत आहे, तेव्हा हॉस्पिटलवर कारवाई कर करायची मागणी तुम्ही करू नका, आम्ही डॉक्टरांवर कारवाई केलेली आहे, ही पळवाट असू शकते. म्हणून मी सावधगिरीचा इशारा देतो आणि हा प्रश्न विचारतो विचारतो की या तिन्ही अहवालानंतर खरोखरच दीनानाथ हॉस्पिटलवर कठोर कारवाई होणार आहे का? कठोर कारवाई हा शब्द आहे. जर मेडिकल नेग्लिजन्सी ही केस आहे, तसा हलगर्जीपणा झाला आहे, तसा नेग्लिजन्स झाला आहे, तर संबंधित डॉक्टरचं लायसन रद्द करायला पाहिजे, दीनानाथ हॉस्पिटलला दंड करायला पाहिजे, त्यांच्यावर मोठी कारवाई करायला पाहिजे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अहवाल आल्यानंतर हे धाडस दाखवणार आहेत का? कारण हा सगळा जो घोळ आहे गेले आठ दिवस चाललेला, तो यांच्या हिंदुत्ववादी परिवारातलाच घोळ आहे, लक्षात घ्या. म्हणजे खरं तर जी रुग्ण दगावली आहे ती कोण आहे याला महत्त्व असता कामा नये. कोणताही रुग्ण दगावला तरी ती गोष्ट वाईटच. पण तनिषा भिसे या ज्या रुग्ण आहेत, ज्या मा ज्या प्रेग्नन्सीमध्ये डग दगावल्या, दोन मुलांना त्यांनी जन्म जन्म दिलेला आहे, जुळ्या मुलांना, आणि त्यानंतर त्यां त्यांचा मृत्यू झालेला आहे. या भाजपच्या आमदाराच्या सचिवाच्या पत्नी आहे ते लक्षात घ्या. तेव्हा सत्ताधारी पक्षाच्या आमदाराच्या सचिवाच्या पत्नी असून सुद्धा दीनानाथ हॉस्पिटलने त्यांना ही मुजोर वागणूक दिलेली आहे आणि आता हॉस्पिटल यातून वाचण्याचा प्रयत्न करतंय. दुसऱ्या बाजूला हॉस्पिटल विरुद्ध आंदोलन करणारे जे लोक आहेत ते सुद्धा भाजपच्या एका गटाचे आहेत. म्हणजे चाललंय काय नेमकं? हॉस्पिटल विरुद्ध आंदोलन करणारेही भाजपवाले, ज्यांच्यावर अन्याय झालाय तेही भाजपवाले, एकूण सगळा घोळ आहे. आणि नंतर तनिषा भिसे याच्या कुटुंबियांनी जी तक्रार केलेली आहे, जो हॉस्पिटलला आक्षेप घेतलाय, ती तक्रार ही मंडळी दबावाखाली परत कशावरून घेणार नाहीत हा प्रश्न माझ्या मनात येतो. लक्षात घ्या, हॉस्पिटलला वाचवण्याचे प्रयत्न होणार नाहीत असं कोणीही ठामपणे म्हणू शकत नाही. म्हणूनच या प्रकरणात बारकाईने लक्ष घालायला हवं. मीडियानी आज जो प्रकार केला रुपाली चाकणकर यांच्या पत्रकार परिषदेत, त्याचा मला अभिमान वाटतो. कधी नव्हे ते पत्रकारांनी अत्यंत टोकदार प्रश्न विचारले आणि चाकणकर मॅडमना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. दीनानाथ हॉस्पिटल दोषी आहे की नाही हे तुम्ही स्पष्टपणे सांगा. काही वेळ त्यांची अडचण झाली, त्या गांगरल्या, पण शेवटी त्यांनी दीनानाथ हॉस्पिटल दोषी आहे असं स्पष्टपणे म्हटलं, हे लक्षात घ्या. हे सरकार म्हणणार आहे का? महिला आयोगाच्या अध्यक्षांनी म्हणणं आणि मुख्यमंत्र्यांनी म्हणणं यामध्ये फरक आहे. हॉस्पिटल असंवेदनशील आहे असं म्हणणं आणि हॉस्पिटल मेडिकल नेग्लिजन्ससाठी दोषी आहे असं म्हणणं यामध्ये जमीन अस्मानाचं अंतर आहे. कारण जर हॉस्पिटल मेडिकल नेग्लिजन्ससाठी जो दोषी आहे असं सिद्ध झालं तर त्यांच्यावर पोलीस केस होऊ शकते, हे लक्षात घ्या. हॉस्पिटलच्या नावाला हा कलंक आहे, त्यामुळे हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न होणार नाही याविषयी मला खरोखरच मनामध्ये शंका आहे, म्हणून मी ही प्रश्न विचारतोय. मुळात आज जो अहवाल आलेला आहे आरोग्य खात्याच्या समितीचा, तो अहवाल काय म्हणतो ते जरा बघूया. तपशीलवार अहवाल आहे हा. त्या अहवालामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. मी तुम्हाला त्या अहवालातला काही भाग वाचून दाखवतो. तनिषा भिसे यांचं नाव दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये ईश्वरी भिसे असं नोंदण्यात आलं होतं. असं का होतं? हे त्यांचं माहेरचं नाव आहे का? या प्रश्नाची उत्तरं आपल्याकडे नाहीत. पण या अहवालात असं म्हटलेलं आहे, ईश्वरी भिसे कंसात तनिषा या नावाने दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात या रुग्णाची नोंद आहे. या रुग्णालयात ॲडमिट करायचं नाकारल्यानंतर ईश्वरी भिसे या सूर्या रुग्णालयात गेल्या, सूर्या हॉस्पिटलमध्ये, त्यानंतर मणिपाल हॉस्पिटलमध्ये गेल्या आणि एकतीस तारखेला, एकतीस मार्चला मणिपाल हॉस्पिटलमध्ये प्रसूती झाल्यानंतर त्यांचा मृत्यू झालेला आहे, हे लक्षात घ्या. तीन हॉस्पिटल्स याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. तेव्हा या तिन्ही हॉस्पिटलची चौकशी या आरोग्य खात्याच्या समितीने केलेली आहे, जिचे अध्यक्ष डॉक्टर राधाकृष्ण पवार होते. या तनिषा भिसे दीनानाथ हॉस्पिटलमध्ये दोन हजार वीसपासून उपचार आणि सल्ला घेण्यासाठी येत होत्या असं नमूद केलेलं आहे. म्हणजे पाच वर्ष त्या या हॉस्पिटलशी संबंधित होत्या. दोन हजार बावीसमध्ये दीनानाथ हॉस्पिटलमध्ये ईश्वरी भिसे दाखल झाल्या होत्या. त्यांच्यावर बीजाशयाच्या कर्करोगासाठी म्हणजे कॅन्सरसाठी उपचार करण्यात आले होते. याच रुग्णालयात पन्नास टक्के चॅरिटीचा लाभ घेऊन त्यांची शस्त्रक्रिया करण्यात आली होती. कॅन्सरसाठी शस्त्रक्रिया करण्यात आली होती चॅरिटीचा लाभ घेऊन कमी पैशामध्ये, कमी शुल्कामध्ये. त्यावेळी त्यांच्या ओव्हरीज काढ काढण्यात आल्या होत्या. अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसला सकाळी नऊ वाजता या तनिषा भिसे आपले पती आणि नातेवाईक यांच्यासह हॉस्पिटलमध्ये आल्या. त्यांनी डॉक्टर घैसास यांना फोन करून कळवलं की मला ब्लिडिंग होतंय, मला रक्तस्राव होतोय, त्यामुळे मला उपचारांची गरज आहे. अहवाल काय म्हणतो बघा. Doctor Ghaisas, doctor Ruchika Kamble, doctor Rasika Sawant यांनी त्यांची तपासणी केली. तनिषा यांना रुग्ण रुग्णालयात दाखल होण्याचा सल्ला दिला. अर्भक कक्षातील शिल्पा कलानी यांची भेटही करून देण्यात आली. कमी वजनाची सात महिन्यांची जुळी मुळे मुले, जुन्या आजाराची गुंतागुंत, कमीत कमी दोन ते अडीच महिने एन I C U विभागात उपचार करावे लागतील असंही त्यांना समजावण्यात आलं. आणि यासाठी दहा ते वीस लाख रुपये खर्च येईल असंही त्यांना सांगण्यात आलं. आणि त्यांच्या केस पेपरवर लिहिलं डॉक्टरनी, दहा लाख रुपये डिपॉझिट म्हणून भरा आहे, लक्षात घ्या. तोपर्यंत त्यांना बाह्य रुग्ण विभागातील बेडवर विश्रांती आणि देखभालीसाठी ठेवण्यात आलं होतं. रुग्ण तनिषा यांच्या नातेवाईकांनी रुग्णालयाला विनंती केली की तुम्ही त्यांना दाखल करून घ्या, पैशाच्या व्यवस्थेसाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. ही या तनिषा तनिषा ज्या आहेत त्यांची तब्येत जोखमीची होती. अहवाल म्हणतो सदरील माता अतिजोखमीची माता होती. तसंच रुग्णालयात आल्यावर त्यांचा रक्तदाबही वाढला होता. त्यामुळे या हॉस्पिटलने त्यांना दाखल करून न घेतल्याने रुग्ण दुपारी दोन वाजून छत्तीस मिनिटांनी रुग्णालय सोडून निघून गेला. सकाळी नऊ वाजल्यापासून दुपारी अडीच वाजेपर्यंत केवळ तनिषा यांना बाह्य रुग्ण विभागात ठेवलं. किती क्रिमिनल आहे बघा, किती गुन्हेगारी स्वरूपाचं हे वागणं आहे बघा. म्हणजे तुम्ही त्यांना उपचारही नाही दिले, त्यांचं ब्लिडिंग होतंय, तुम्ही त्यांच्या नातेवाईकांना सांगितलं तुमच्याकडे जी औषधं आहे, तुमच्याकडे ज्या गोळ्या आहेत त्या वापरा आणि ब्लिडिंग थांबवायचा प्रयत्न करा. तुम्ही ॲडमिटही करून नाही घेतलं, उलट त्यांच्या केस पेपरवर लिहिलं की डिपॉझिटसाठी दहा लाख रुपये भरा, तेवढी सवलत त्यांना दिली नाही. दीनानाथ रुग्णालयाचं हे वर्तन माणुसकीशून्य आहे हे सांगायला कुणाची गरज नाही. पुढे काय म्हणतंय हा या अहवालात बघा. एकाही डॉक्टर किंवा कर्मचाऱ्याने हा रुग्ण धर्मजा धर्मदाय योजनेअंतर्गत पात्र असताना या रुग्णाला ते सांगितलं नाही की तुम्ही पात्र आहात आणि त्यांना दाखलही करून घेतलं नाही. त्यामुळे बॉम्बे पब्लिक ट्रस्ट कायदा एकोणीसशे पन्नास मधल्या स्कीम तीनचा भंग करण्यात आला, कायद्याचा भंग करण्यात आला असं म्हणताय. चॅरिटेबल हॉस्पिटल आहे, चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये एक तर डिपॉझिट मागण्याचं माग मागू नये असा कायदा आहे, असा नियम आहे, तरीसुद्धा केस पेपरवर लिहिण्यात आलं, डिपॉझिट मागण्यात आलं, हे लक्षात ठेवा. आणि कायद्याचाही भंग करण्यात आला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा अहवाल म्हणतो की हा रुग्ण साडेपाच तास रुग्णालयात होता, त्याच्यावर कोणतेही उपचार केले गेले नाहीत आणि डॉक्टरांना कल्पना न देता हे रुग्ण आणि रुग्णाचे नातेवाईक लिहून गेले, निघून गेले असं या यांनी समितीला सांगितलं. पण मुळामध्ये हॉस्पिटलने रुग्णाच्या आर्थिक क्षमतेचा विचार न करता तो इमर्जन्सी अवस्थेमध्ये आहे, अतिगंभीर अवस्थेमध्ये आहे हे लक्षात घेऊन त्याच्यावर तातडीने उपचार करायला पाहिजे होते. तसाही कायदा आहे. या कायद्याचा भंगसुद्धा या रुग्णालयाने, दीनानाथ हॉस्पिटलने केलेला आहे. म्हणजे दोन दोन कायद्यांचा भंग केलेला आहे. एक रुग्णविषयक कायदा, एक चॅरिटी हॉस्पिटलशी संबंधित कायदा, अशा दोन दोन कायद्यांचा भंग केलेला आहे. जर तुम्ही हा अहवाल वाचलात तर तुमच्या लक्षात येईल की दीनानाथ हॉस-, हॉस्पिटलने मुजोरपणा तर दाखवला आहे, दहा लाखाचं डिपॉझिट केस पेपरवर मागून हलगर्जीपणाही केलेला आहे. रक्तस्राव होत असताना, ब्लिडिंग होत असताना तनिषा भिसे यांना त्यांना कोणतेही उपचार दिलेले नाही. त्यामुळे त्यांच्यावर मेडिकल नेग्लिजन्सीस केस व्हायला पाहिजे हे लक्षात घ्यायला पाहिजे. मात्र हा सरकारी अहवाल आहे, हा आरोग्य खात्याचा अहवाल आहे. गंमत म्हणजे मला आश्चर्य वाटतं, अहवालामध्ये फॅक्ट्स सांगावे ते बरोबर आहे, समितीला काय काय आढळलंय समितीने सांगितलंय, पण समिती ही शिफारसही करू शकते. दीनानाथ हॉस्पिटलवर कठोर कारवाईची शिफारस या समितीने का केली नाहीये हे मला कळत नाहीये. दीनानाथ हॉस्पिटल मेडिकल नेग्लिजन्ससाठी दोषी आहे, चॅरिटी कमिशनरच्या कायद्याचा भंग केल्याबद्दल दोषी आहे, पेशंटला उपचार देण्याबाबत दोषी आहे असं स्पष्टपणे म्हणायला काय हरकत होती? कुणाला वाचवताय ते कमिटीचे लोक? लक्षात घ्या, या कमिटीच्या काही सदस्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, ते मी इथे उपस्थित करत नाहीत, पण गंभीर आरोप आहेत भ्रष्टाचाराचे दोन सदस्यांवर या कमिटीच्या, आणि त्यांनी हा अहवाल दिलेला आहे. या अहवालामधून दीनानाथ हॉस्पिटलला स्पष्टपणे दोषी न ठरवल्यामुळे ते म्हणतायत त्यांनी नेग्लिजन्स केला, ते म्हणतायत त्यांनी डिपॉझिट मागितलं, त्यांनी उपचार दिले नाहीत, पण स्पष्टपणे त्यांच्यावर कारवाई करा असं न म्हणून पळवाट ठेवली एका दीनानाथ हॉस्पिटलबद्दल, हा माझ्या मनातला प्रश्न आहे, हे लक्षात घ्या. आणि गंमत म्हणजे हे दीनानाथ हॉस्पिटलचे जे ट्रस्टी आहेत, म्हणजे डीन आहेत डॉक्टर धनंजय केळकर, मंगेशकर मंडळी अजूनही ट्रस्टी आहेत असं सांगितलं जातं. मंगेशकर कुटुंबातल्या एकाही सदस्याने या सगळ्या प्रकाराविषयी एकही शब्द काढलेला नाही हे लक्षात ठेवा. यांची सेन्सिटिव्हिटी, संवेदनशीलता यातून दिसते. मंगेशकर कुटुंब किती मुजोर आहे, पैशासाठी कसं वाटेल ते वागतं, याच्या पोस्ट गेले चार पाच दिवस फेसबुकवर, ट्विटरवर फिरतायत, मी ते वाचतोय. पण मंगेशकर कुटुंबाची पैशाची लालच याविषयी बोलण्याचा हा प्रसंग नाही. दीनानाथ हॉस्पिटल कसं वागलंय याविषयी बोलण्याचा प्रसंग आहे. मंगेशकर कुटुंब कंजूस आहे, ते पैशासाठी हपापलेले असतात, या गोष्टी जुन्या आहेत, या नव्या नाही आहेत. या निमित्ताने पुन्हा त्या सगळ्या सोशल मीडियामध्ये आलेल्या आहेत, पण त्यांची चर्चा अनाठायी आहे असं मला वाटतं. मंगेशकर कुटुंबाला हा हा भूखंड सरकारने दिलेला आहे, शरद पवार मुख्यमंत्री असताना त्यांनी दिलेला आहे आणि चॅरिटेबल कामासाठी दिलेला आहे, धर्मदाय कामासाठी दिलेला आहे. तो भूखंड कसा मिळाला याची चर्चा अनाठायी आहे. मुद्दा हा आहे की एका रुग्णावर अन्याय होतो, तनिषा भिसे नावाच्या रुग्णावर अन्याय होतो आणि त्या अन्यायाबद्दल महाराष्ट्राच्या गौरवाचा विषय असलेलं मंगेशकर कुटुंब, म्हणजे त्यातले आता ज्येष्ठ सदस्य हृदयनाथ मंगेशकर आहेत किंवा इतर कोणी असतील, उषा मंगेशकर आहेत, एकही शब्द काढत नाही. याचा अर्थ कसा काढायचा? याचा अर्थ काय काढायचा की यांना काही देणं घेणं नाही? मग तुम्ही हॉस्पिटल कशाला काढलं? जबाबदारी घ्यायची नव्हती तर. तुम्ही जर हॉस्पिटलचे विश्वस्त असाल तर हॉस्पिटलमध्ये ज्या चुका होणार त्याची जबाबदारी सुद्धा तुम्हाला घ्यावी लागेल. हॉस्पिटलमध्ये मला असं सांगण्यात आलं आहे की एक मजला खास मंगेशकर कुटुंबियांसाठी ठेवण्यात आलेला आहे किंवा एक कक्ष असेल. जर असं असेल तर मंगेश कुटुंब मंगेशकर कुटुंब अजून या सेवेचा फायदा घेतात तेव्हा ट्रस्टी म्हणूनही त्यांना जबाबदार धरण्या धरण्याची गरज आहे. या हॉस्पिटलचे डीन डॉक्टर धनंजय केळकर काय म्हणालेत बघा. आज पत्रकार परिषद घेतली, पत्रकार परिषदेत त्यांची भंबेरी उडालेली होती, ते प्रश्नांना नीट उत्तरं देऊ शकत नव्हते. सुश्रुत घैसास डॉक्टर यांनी राजीनामा दिल्यावर त्यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यांचा असा समज असेल या राजीनाम्यामुळे मीडिया शांत होईल, पण पत्रकारांनी त्यांना उलटसुलट प्रश्न विचारले. त्यावेळी हे डॉक्टर धनंजय केळकर असं म्हणाले की आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये केस पेपरवर डिपॉझिट द्या असं लिहिलं जात नाही. याचा अर्थ काय होतो? तनिषा भिसे यांच्या केस पेपरवर लिहिलं डॉक्टरनी, त्यांचा राहू केतू त्यावेळी जागा झाला असेल वगैरे अशी काहीतरी भाषा त्यांनी वापरली. एक डॉक्टर आहात तुम्ही, तुम्ही विज्ञाननिष्ठ असण्याची अपेक्षा आहे. राहू केतू जागा झाला म्हणजे काय? या डॉक्टरनी केस पेपरवर लिहून चूक केली असं तुमचं म्हणणं आहे का? तुम्ही तोंडी बोलून डिपॉझिट घेता का? दहा लाख वीस लाख जे काय घेत असाल ते. डॉक्टर धनंजय केळकरांनी हे बोलून आणखीन मोठी चूक केलेली आहे. आणि दुसरीकडे भाजपच्या पुण्याच्या खासदार ज्या या हॉस्पिटलला वाचवायला निघाल्या त्या मेधा कुलकर्णी जाहीरपणे सांगतायत की दीनानाथ हॉस्पिटल डिपॉझिट घेत नाहीत. सत्य काय आहे? हॉस्पिटलमधले डॉक्टर सत्य सांगतायत की मेधा कुलकर्णी सत्य सांगतायत? एकूण भाजपमधला एक गट मेधा कुलकर्णी ज्याचे नेता आहेत तो दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला वाचवण्याचा प्रयत्न करतोय असं दिसतंय, हे लक्षात घ्या. वाचवण्याचा प्रयत्न करतोय याविषयी काही शंका नाही आहे. भाजपमधला दुसरा गट या हॉस्पिटल विरुद्ध आंदोलन करतोय. हळूहळू आता संघ परिवारातले लोक पुढे येतील, कारण मंगेशकर कुटुंब हिंदुत्ववादी, डॉक्टर धनंजय केळकर हे संघ परिवाराशी संबंधित, त्यामुळे हे आपल्यातलं भांडण आहे, आपण आपण मिटवूया म्हणून पुढे येतील. पण माझा मुद्दा असा आहे की तनिषा भिसे या रुग्णावर जो अन्याय झाला, त्यांच्या बाबतीत जो हलगर्जीपणा हॉस्पिटलने दाखवला, त्यांच्या बाबतीत डॉक्टरांनी जी अक्षम्य चूक केली त्यावर कारवाई होणार आहे की नाही? दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल कुणाचं आहे? तनिषा भिसे कुणाच्या नातेवाईक आहेत? डॉक्टर धनंजय केळकर कुठच्या परिवारातले आहेत? मेधा कुलकर्णी कुठच्या पक्षाच्या खासदार आहेत? या गोष्टी माझ्यासाठी काही उपयोगाच्या नाहीत. कोण कुठच्या पक्षाचा आहे, कोण कुठच्या पदावर आहे याचा विचार न करता तनिषा भिसेंना न्याय मिळाला पाहिजे. त्यांना दाखल केल्यानंतर रक्तस्राव होत असताना या हॉस्पिटलने ट्रीटमेंट दिलेली नाही, हे कृत्य अमानुषपणाचं आहे. या हॉस्पिटलवर शक्य ती सर्व शक्य ते सर्व कलम वापरून केस झाली पाहिजे. मेडिकल नेग्लिजन्सी केस म्हणून त्याचा पाठपुरावा झाला पाहिजे आणि संबंधितांना कठोर शासन झालं पाहिजे. याचं कारण असं आहे, याचं कारण मी तुम्हाला सांगतो. अशा केसेस महाराष्ट्रात अनेकदा होत असतात ज्याचा पाठपुरावाही होत नाही. डॉक्टर आपला दबाव वापरून, आपल्या राजकारणाशी असलेले संबंध वापरून पेशंटवर दबाव आणतात आणि मग पेशंटसुद्धा जाऊ दे, आपला जवळचा माणूस जो आहे, नातेवाईक जो आहे तो गेला तो गेलाच आहे, आता भांडून काय उपयोगी म्हणून गप्प राहतात. पण ही जी चॅरिटेबल हॉस्पिटल आहेत, म्हणजे खाजगी हॉस्पिटल्स तर मी बाजूला ठेवतोय, खाजगी हॉस्पिटलमध्ये जी अंधाधुंदी चाललेली आहे, पेशंटना रुग्णांना लुटण्याचं जे प प्रकार चाललेले आहेत त्याला काही मर्यादाच नाही आहे. पण ही चॅरिटेबल हॉस्पिटल आहेत, एका बाजूला सार्वजनिक हॉस्पिटल आहेत, सरकारी हॉस्पिटल आहेत, तिथेही अंधाधुंदी चालली आहे. ही चॅरिटेबल हॉस्पिटल महाराष्ट्रात चारशेच्या वर आहेत. एकट्या पुण्यामध्ये एकोणसाठ हॉस्पिटल आहेत दीनानाथ हॉस्पिटलसाठी. असे प्रकार यांच्यामध्ये होत नाहीत याची गॅरंटी काय आहे? मला तर वाटतं चॅरिटेबल हॉस्पिटल असतील, सरकारी हॉस्पिटलमध्ये असतील किंवा खाजगी हॉस्पिटल असतील, या सगळ्या हॉस्पिटलमधले रुग्णांवर अन्याय होत नाही किंवा होतोय हे पाहण्यासाठी एक इंडिपेंडंट स्वतंत्र समिती नेमली पाहिजे.
कारण महाराष्ट्रा इतके आरोग्यसेवेची हेलखा हेळसांड मी दुसरीकडे बघितलेलं नाही. तुम्ही बिहार, यू पी मला सांगू नका, राजस्थान, आणखीन कुठचे उत्तर प्रदेश किंवा उत्तरेकडची राज्य सांगू नका. याचं कारण महाराष्ट्रातली आरोग्यसेवा जी आहे तिला, आरोग्यसेवेलाच कॅन्सर झालेला आहे, लक्षात घ्या. या बजेटमध्ये अजित पवारांनी आरोग्य खात्याचं बजेटही कमी केलेलं आहे. आरोग्य खात्याला जे ॲलोकेशन होतं, फंड ॲलोकेशन, तेही कमी केलेलं आहे. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणजे आम्ही लोकांना लाडकी लाडक्या बहिणींना पैसे देऊ, आणखीन कोणाला काय देऊ, शिधा देऊ, हे धंदे चाललेले आहेत. आरोग्यसेवा मजबूत करण्यात हे सरकार असेल, आधीचं सरकार असेल, त्या आधीचं सरकार असेल, सर्व सरकारं अपयशी ठरलेली आहेत. त्यामुळे दीनानाथ हॉस्पिटलची केस ही प्रातिनिधिक केस मानून त्याचा विचार झाला पाहिजे. जी मंडळी याचा पाठपुरावा करतायत त्यांनीही हा पाठपुरावा सोडू नये. माझा असा संशय आहे, दीनानाथ हॉस्पिटलला जुजबी शिक्षा करून सोडण्यात येईल आणि ज्या डॉक्टरनी सुश्रुत घैसास यांनी राजीनामा दिला त्यांच्यावर सगळी जबाबदारी टाकण्यात येईल. फक्त त्यांच्यावर ही जबाबदारी असू शकत नाही, हॉस्पिटलची जबाबदारी आहे, लक्षात घ्या. म्हणून या प्रकरणाकडे बारीक लक्ष ठेवा. तिन्ही अहवाल आले, तिन्ही समित्यांचे अहवाल आले की सरकार काय करतं याकडे माझं लक्ष आहे. सरकारने जर योग्य कारवाई नाही केली तर फटकावणं हे माझं काम आहे पत्रकार म्हणून, त्यावर प्रकाश झोत टाकणं हे माझं काम आहे, ते मी करणार आहे. तुम्हीही डोळ्यात तेल घालून पाहत राहा, कारण हे प्रकार वाढीला लागलेले आहेत. उद्या पेशंट म्हणून आपल्यावरही ही पाळी येऊ शकते, हे विसरू नका. मित्र, आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.